पण पाहत आहात ते किसान न्यूज प्रखड विचारांचे एकमेव न्यूज नेटवर्क कोल्हापूर हादरलं भोंदूबाबाकडून अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार जादू टोना करत वारंवार कृत्य एका अल्पोयन मुलीवर जादू टोना करून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला या प्रकरणी कोडोली पोलिसांनी सांगरुळ तालुका करवीर येथील मांत्रिक तसेच त्याला साथ देणारी एक महिला आणि वाहनचालकाला पोक्सो कायद्या अंतर्गत गुन्हा नोंदवून अटक केली आहे हातकणंगले तालुक्यातील संबंधित अल्पोइन मुलीस नोकरी लावली आणि तिच्या कुटुंबियांना अर्थसहायचे आमिष दाखवून हा प्रकार करण्यात आला आहे बोंदूबाबा राजू उर्फ राजाराम पिकाजी तावडे वय अठ्ठेचाळीस राहणार सांगरुळ तालुका करवीर व एजंट सुप्रिया हिम्मत पोवार वय बत्तीस राहणार सातवे तालुका पन्हाळा वाहनचालक मनोज अशोक सावंत वै तीस राहणार भादोले तालुका हातकरंगले अशी अटक केलेल्या तिघा संशयितांची नावे आहेत न्यायालयाने त्या सर्वांना तीन दिवसाची कोठडी सुनावली याबाबतची फिर्याद नॅशनल ह्युमन राईट्स संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांना नातेवाईकांनी कोडोली पोलीस ठाण्यात दिली याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईची सातवी येथील आळोबानात महिला बंदिस्त शेळी मेंढीपालन संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया पवार हिच्याशी ओळख झाली त्यातून पीडितेच्या आईला अर्थसह्य करण्याचे आमिष दाखवण्यात आले त्याचवेळी पीडितेला एका संस्थेत नोकरी दिली पीडित मुलगी कामावर रुजू झाल्यानंतर सुप्रिया पोवार हिने सांगरुळी येथील भोंदूबाबा राजू तावडे याला बोलावून घेतले पीडितेची व भोंदूबाबा तावडे यांची भेट घालून दिली त्यानंतर सावंत व पवार यांनी पीडित मुलीस विश्वासात घेऊन भोंदूबाबा मंत्राच्या मदतीने तुझे चांगले होईल असे सांगून तिला अघोरी पूजेला बसवत असत अशातच भोंदूबाबा राजू तावडे यांनी पीडितेवर वारंवार लैंगिक अत्याचार केले गेले चार महिन्यांपासून हा प्रकार सुरू होता यास कंटाळून पीडितेने घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला आईने ह्युमन राईट्स संस्थेच्या मदतीने संशयितांविरुद्ध फिर्याद दिली त्यावरून पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून तिघांना अटक केली आहे शावडीचे निरीक्षक विजय घेरडे कोडोलीचे सहाय्यक निरीक्षक कैलास कोडक तपास करीत आहेत या सर्व प्रकारामध्ये अन्य आठ ते दहा जण सामील झाले आहेत त्यांनीही या सर्व प्रकाराला मदत केली आहे संबंधित संशयित महिलेने सातवी येथे शेळी मेंढी पालन संस्था काढली असून या संस्थेच्या माध्यमातून अनेकांची फसवणूक केली आहे आणखी असे काही प्रकार झाले आहेत का याचा पोलिसांनी सखोल तपास करावा अशी मागणी नॅशनल ह्युमन राईट्स संघटनेतर्फे करत आहेत केचकिसान न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा